नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत 5 नवे चेहऱ्यांपैकी 4 जण पहिल्यांदाच विजयी झाल्याने सांगली जिल्ह्याचा राजकीय तोंडावळा अगदी तरुण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. रोहित पाटील, गोपीचंद पडळकर, सुहास बाबर, सत्यजित देशमुख व विश्वजित कदम हे 5 आमदार तरुण, तडफदार व आश्वासक चेहरे भावी काळात जिल्ह्याचे राजकारण करणार आहेत. त्यास लोकसभा सदस्य खासदार विशाल पाटील यांची साथ मिळणार आहे. या तरुण चेहऱ्यांपैकी कोणाला मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळते हे पाहणे औत्सुक्याचे आहे. शिराळा मतदारसंघातून काँग्रेसचे नेते व विधानसभा अध्यक्ष शिवाजीराव देशमुख यांचे चिरंजीव सत्यजित देशमुख हे भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत. या अगोदर त्यांना 2 वेळा विधानसभा निवडणुकीत अपयश आलं होतं, परंतु त्यांनी राष्ट्रवादीचे मानसिंग नाईक यांना पराभूत करून यावेळी विजय संपादन केला. खानापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे नेते अनिल बाबर यांच्या निधनामुळे सुहास बाबर यांना संधी मिळाली व पहिल्याच प्रयत्नात त्यांनी राष्ट्रवादीच्या वैभव पाटील यांच्यावर मात केली. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून अत्यंत चुरशीच्या लढतीत आर. आर. आबांचे सुपुत्र रोहित पाटील यांनी त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी खासदार संजय काका यांचा पराभव केला. 15व्या विधानसभेतील सर्वात तरुण चेहरा म्हणून त्यांनी बहुमान पटकावला. रोहित पाटील यांचे वडील आर. आर. आबा व मातोश्री सुमनताई पाटील यांच्या पाठोपाठ विधानसभेत निवडून येण्याचे हे अनोखे व दुर्मिळ उदाहरण आहे. कडेगाव पलूसचे काँग्रेसचे विश्वजित कदम यांनी तिसऱ्यांदा निवडून येत हॅट्रिक केली आहे. तर जत मतदारसंघातून गोपीचंद पडळकर यांनी मोठा विजय संपादन करून काँग्रेसचे मातब्बार उमेदवार विक्रम सावंत यांच्यावर मात केली आहे. विशेष म्हणजे गोपीचंद पडळकर यांनी या अगोदर 3 वेळा विधानसभा निवडणूक, 1 वेळा लोकसभा व एक वेळ जिल्हा परिषद निवडणूक लढवली होती. 2024ला त्यांनी विधानसभेत धडक मारून यशस्वी प्रयत्न केला व ते मास लीडर असल्याचे दाखवून दिले. याबरोबरच खासदार विशाल पाटील हे लोकसभा निवडणुकीत प्रचंड मतांनी निवडून गेल्याने आता सांगलीचे राजकारण अधिक तरुण झाले. या तरुणांना ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील, आमदार सुरेश खाडे व ज्येष्ठ नेते आमदार सुधीर गाडगीळ यांचे मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील आजपर्यंत रेंगाळलेले प्रश्न सुटून जलद गतीने विकास होण्याची अपेक्षा करण्यास हरकत नाहीये. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.